उत्का पाटी ते उत्का गाव रस्त्याची दुरावस्था, ग्रामपंचायतचे दुर्लक्ष, ग्रामस्थांनी व्यक्त केला संताप. लातूर निलंगा महामार्गावर असलेले उत्का गाव महामार्गावर उत्का पाटी असून उत्का गावात जाणाऱ्या रस्त्याची दुरावस्था झाली आहे. रस्त्यावर खड्डे की खड्ड्यात रस्ता अशी परिस्थिती निर्माण झाली आहे. साचलेल्या गुडघाभर पाण्यातून विद्यार्थी व ग्रामस्थांना रस्त्यावरून जीव मुठीत घेत प्रवास करावा लागतोय. उत्का गावातील विद्यार्थी, शेतकरी व ग्रामस्थांना या रस्त्यावरून प्रवास करत असताना मोठ्या अडचणींचा सामना करून आपला दैनंदिन प्रवास करावा लागतोय. ग्रामस्थांनी या रस्त्यासाठी अनेकदा प्रयत्न करूनही गेल्या दहा वर्षांपासून प्रलंबित रस्त्याकडे प्रशासन व सरकार दुर्लक्ष करत असल्याचे उत्का ग्रामस्थांनी प्रसारमाध्यमाशी बोलताना सांगितले आहे. उत्का गावात प्रवेश करतानाच रस्त्यावर भले मोठे खड्डे पडले आहेत. या खड्ड्यात पावसाचे पाणी साचल्याने वाहनधारकांना खड्ड्यांचा अंदाज न आल्याने अपघात होत असून शालेय विद्यार्थ्यांना पर्यायी रस्ता खराब झाल्याने ग्रामस्थ संतापल्याचे चित्र पाहायला मिळत आहे. लवकरात लवकर रस्ता दुरुस्ती करावा, अन्यथा उपोषण करण्याचा इशारा ग्रामस्थांनी दिला आहे. लोकनायक न्यूज करिता प्रतिनिधी जीवन जाधव, लातूर.
नमस्कार, मी मोहन विठ्ठल शिंदे, उत्का.
रस्ता किती वर्षापासून प्रलंबित आहे?
हे रस्ता जवळजवळ चार पाच वर्ष झालं. रस्ता खराब, इतका खराब झाला की पूर्ण रस्ता खराब. इथं पाणी थांबते, वाहने येत नाहीत, लोक मुलाला त्रास होते शाळेच्या त्याला वाहनावाला.
तुम्ही ग्रामपंचायत वगैरे सांगत नाही का रस्ता करून घ्यायला?
का बरेच वेळेस सांगितलं, काहीच ते लक्ष द्यायला तयार नाही.
हा, बस येते का?
बस येते.
कशामुळे? रस्त्यामुळे?
हां, रस्त्यामुळं तिथे अडचण सर्व पूर्ण.
आणि शाळेत
ही जाळ्या सगळे मिळाल्या, तर वाहन ओव्हरटेक होत नाही. क्रॉस जा जाते वेळेस वाहन दुसरं आलं तर एक वाहन जाते, एक जात नाही. हे आता असं ही रस्त्याची अवस्था इतकी बेकार आहे, किती वेळेस सांगून बी ग्रामपंचायत काही काम तर करत नाही. पण मुलावाला अक्षरशः असं की कपडे वरी करून जावं लागते मुलीवाला. ही का इथं फतेपूर किंवा औसा आम्हाला पर्याय आहे शाळेचा आमच्या मुलावाला. तर इतका त्रास म्हणजे ह्या रस्त्यासाठी असं होतं की काही ते कपडे पार वरी इथपर्यंत गुडघ्यापर्यंत करावं, ते पाणी थांबते गुडघे इतकं पूर्ण. हीच नव्हे, इथं पुढं तर इतका खराब आहे रस्ता का. आणि असं की इथून उतरून लेकराला शाळेत यावं लागते गावात. इतक्यात रस्ता म्हणजे असं आहे की एस टीला जर मागणी केलं तर ती वाहन सुद्धा याला एस टी म्हणजे शासन पाठवायला तयार नाही, त्या रस्त्या खराब रस्ते असल्यामुळे. गुडघे इतकं जवळजवळ गुडघे इतकं पाणी थांबते इथं रस्त्याला पूर्ण, असं इतकं बेकार. जवळजवळ पाच सहा वर्ष होऊ ही अशी परिस्थिती आहे. अशी परिस्थिती आहे की जर बघितलं तर वाडी जवळजवळ का दहा पंधरा घरं असली तर तिथं सुद्धा रस्त्याची व्यवस्था आहे का लेकराला झाले शाळेची. आम्हाला इतकी वारंवार मागणी करून पाच वर्ष झालं, किती मागणी केली तर सुद्धा का ही रस्ता तयार करायला तयार नाही तुम्ही.
इतके म्हणजे बेकार परिस्थिती आहे रस्ते. तर शासनानं ह्याची कुठंतरी दखल घ्यावं, आम्हाला न्याय देण्याचा प्रयत्न करावा. मला असं की शासनाला हात जोडून एकदा विनंती आहे की रस्त्याचं काम लवकरात लवकर पूर्ण करावं, आम्हाला न्याय देण्याचा प्रयत्न करावा. येणाऱ्या लेकराला हे ते शाळेत जाण्यासाठी का.
पासून रस्ता जुन्या गावापर्यंत पूर्ण खराब झालाय. इथंच नाही, इथं जी झालाय ही चार वर्ष चार वर्ष झाला असंच रस्ता आहे. त्याच्यात कोण ध्यान देना गेलंय, सरपंच देना गेलंय, कोण शासकीय अधिकारी देना गेलाय. ही पूर्ण लक्षात शासनानं घ्यावं. की आमचा शेतातला माल, आम्ही शेतकरी माणसाव, पूर्ण आमचा शेतातला माल निघाला. वाहनवाले म्हणतात इथून न्यायचं, आम्हाला रस्ता तिथं खराब झालाय, आमचं वाहन अडकते नाही म्हणतात. आम्हाला लांब जुन्या मार्गे न्यावं लागतंय, तिथं आमचं भाडं वाढतंय, खर्च वाढतोय, त्याचं कोण मोबदला देणार आहे? ही त्याच्यामुळं ही रस्ता दुरुस्त करावं लवकरात लवकर. कारण का जुन्या गावापासून इथपर्यंत ही पूर्ण रस्ता खराब झालेला आहे आणि याचं मार्गदर्शन शासन झालंय. पुन्हा परत मार्केटमधून खात बी आणताना आम्हाला इथून वाहनवाले नेणार नाहीत. एक तर म्हणतात लांब जुना मार्ग या लांब जुना मार्ग रोड चांगला आहे, पण इथला रोड का बरं चांगला होत नाही? या रोडच विचारायचं आपणाला, दुसरं काय नाही. जास्त आहे, तिकडून भाडं वाढतंय, आमचा खर्च वाढतोय. पुन्हा परत वाहनवाला तिथून आम्ही लांब जुनून आलो तर तुमचा माल आणतो म्हणते, नाही म्हणल्यावर आम्हाला गपचिप आठ आठ दिवस लेट करावं लागतंय. नुसता डोक्यावर इथून बैलगाडी करणं, नुसता वाहन करणं, मोटरसायकलवर नेणं. मोटरसायकल बी इथून जाणार नाही, मोटरसायकल तर जाते का असल्या चिखलातून? नाही. मग त्याच्यामुळं आम्हाला डोक्यावर नुसता बैलगाडी आणावं लागते. आता आज आजच्या काळात बैलगाडी राहिलीच नाही, सगळं वाहनवर निघालंय. त्याच्यामुळं आम्हाला ही रस्ता दुरुस्त करून देणे एवढीच विनंती आहे.
आमचा रस्ता असाच ह्याच परिस्थितीत आहे साहेब. आमच्या गावातले विद्यार्थी फतेपूर, औसा, लातूर शाळेला जातात.
पण गावातल्या नागरिकाला बी प्रसन्न येतोय.
त्यामुळे त्यांची एवढी गैरसोय होत गैरसोय होत आहे त्या रस्त्यामुळं की त्यांना वेळेवर जाता येईना. पाऊस जर भरपूर झाला तर पाण्यातून जावं लागलं नाही. लहान लहान विद्यार्थी आहेत.
बरं, संध्याकाळी अकरा वाजला, संध्याकाळी जरी आला अंधारात तिथं पडला केला, याच्याबद्दल कसं करायचं? एक एस टी इदाऱ्यासाठी एस टी चालू होते, शाळा सुरू झाली की शाळा बंद झाली की एस टी बंद होते. रविवारी एस टी येत नाही.
गैरसोय हो गैरसोय होईल आमची रस्त्यामुळं, गुडघ्या इतक्या पाण्यातून जायचं कसं आम्ही.
गैरसोय म्हणजे आता आता काम करणारे बाहेर
आणि वा वाडी वस्त्यावर सुद्धा रस्ते होल आहेत. आमचं तरी दोन तीन गावाला जोडलेला रस्ता ही.
आता बाहेर इथे लातूरला औष- कामाला राहतील, औषधाला राहतील. संध्याकाळी अकरा वाजता सुट्टी होते, कोणाची दहा वाजता होते, कोणाची बारा वाजता होते. त्यांनी संध्याकाळी अंधारात इथून कसे जावं हे सांगा.
दळणवळणाचा रस्ता हाच आहे साहेब. आणि आम्ही पुढे चालून ग्रामस्थाला घेऊन आम्ही उपोषणाला बसण्याची आमची तयारी चालू आहे. रस्त्यावर पण अतिक्रमण झालेला आहे. अतिक्रमण झाल्यामुळं हा <clears throat> पाण्याचा प्रवाह इकडे जाणार गेला आहे. सगळं बंद करून टाकलेलं.
बाजूला पाणी न गेल्यामुळे दोन्ही पाणी साचते.
हा, बाजूला पाणी न गेल्यामुळं ही पाणी इथं साचलेलं आहे. ते शेतकऱ्याने इथं बांध टाकून घेतलेला आहे सडकावरच अतिक्रमण करून. येणाऱ्या काळात लवकरात लवकर आमचा रस्ता मंजूर करून द्यावा ही शासनाला नम्र विनंती आमची.
Loknayak news.